नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. satara loksabha मतदारसंघांतर्गत पाटण विधानसभेचा सध्याची परिस्थिती लक्षात घ्यायची म्हटलं तर आजपर्यंतचा इतिहास असा आहे की इथून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रत्येक वेळी चांगलं मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. यावेळची परिस्थिती जरा वेगळी आहे, कारण इथले जे प्रस्थापित आमदार किंवा मंत्री आहेत shambhuraje desai, ते जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पण काम पाहतात आणि गेल्या चार पाच वर्षात बऱ्याचशा घडामोडी पाटण मतदारसंघामध्ये घडलेल्या आहेत. shambhuraje desai हे तिथं <clears throat> तिथून सलग निवडून येताना गेल्या वेळेला बारा चौदा हजार मतांच्या फरकानं ते निवडून आले, परंतु काही गेल्या काही महिन्यापूर्वी ज्या तिथं स्थानिक लेवलच्या निवडणुका झाल्या, बाजार समिती असेल किंवा गावोगावच्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका, तिथं बऱ्याचशा ग्रामपंचायती shambhuraje desai यांच्या ताब्यात आल्या, त्याच्यामुळे तिथं फरक पडलेला आहे. त्यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर, ज्यांनी shrinivas patil यांच्या राष्ट्रवादीतील sharad pawar गटातील उमेदवारीला विरोध केलेला होता, ते स्वतः इच्छुक होते, परंतु राष्ट्रवादीनं त्यांचा विचार केलेला दिसत नाही. आता त्यांना विधानसभेच्या दृष्टीनं आपली ताकद आजमावायची चांगली संधी आलेली आहे, परंतु shrinivas patil यांना विरोध केल्यामुळं आता त्यांना किती फरक पडतोय हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पाटण विधानसभा मतदारसंघात हर्षद कदम हे श शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत आणि हर्षद कदम किंवा शिवसेना, मूळ जी शिवसेना आहे shambhuraje desai यायच्या आधीपासून जी पाटण तालुक्यात होती, त्या शिवसेनेशी शंभूराज यांचं कधी जुळलं नाही किंवा त्यांनी जुळवून घेतलं नाही, त्यांची स्वतःची मोठी ताकद असल्यामुळं. तर आता त्या शिवसेनेची या मतदारसंघात साधारण आठ ते दहा हजार मतां मते आहेत, ती यावेळेला महाविकास आघाडीबरोबर जातील. तसेच काँग्रेसचा पण गट आहे तिथं, कुंभारगाव, ढेबेवाडी, कोयनानगर भागात हिंदूराव पाटील, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई यांच्यामुळे तिथं काँग्रेसचे पण आठ दहा हजार मते आहेत. तर इकडे भाजपचे भरत पाटील, विक्रमबाबा पाटणकर यांची जे काही मतं आहेत ते शंभूराज देसाईंमुळं उदयनराजे यांना मिळू शकतील. आता या मतदारसंघात समस्या अनेक आहेत, जसं की धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या समस्या अजून संपलेल्या नाहीत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, इको सेन्सिटिव्ह झोन हे पण प्रश्न तसेच आहेत. भूस्खलनाचे जे प्रश्न आहेत ते मिटले गेलेले नाहीत. त्यात ब बऱ्याच भानगडी झालेल्या प्रसारमाध्यमांमधून आलेले आहे. त्याच्यानंतर जो कराड पाटणचा रस्ता जो बरेच दिवस नीट झालेला नव्हता, त्यामुळे वाहतुकीची मोठी गैरसोय होत होती. आताही जे काम झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. पाटण तालुक्यात इतर ठिकाणी बरे रस्ते असले तरी मुख्य रस्त्याची वाईट अवस्था आहे. तालुक्यात बेरोजगारीचं प्र प्रमाण मोठ्या मोठ्या आहे. अशा काही समस्या आहेत, परंतु देशपातळीवरील वातावरणाचा इथं काय परिणाम होतोय सांगता येत नाही, कारण हा दुर्गम डोंगराळ भाग आहे. बरीचशी जनता मुंबईला कामानिमित्त असते. एकूण जर पाटण विधानसभा मतदारसंघाचा अंदाज घेतला तर shambhuraje desai यांची गेल्या पाच वर्षात ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, बाजार समिती असेल किंवा आणखी कोणत्या निवडणुका स्थानिक लेवलच्या, त्याच्यामुळं ताकद वाढलेली आहे. शिवाय त्यांचं पालकमंत्रीपद, मंत्रीपद यामुळं बरेचसे सरपंच वगैरे त्यांच्या गटात गेलेले आहेत आणि ग्रामपंचायतींमध्ये पण त्यांचीच सत्ता आलेली आहे. त्यामुळे मतदानाच्या आकडेवारीत गतवेळेपेक्षा जास्त फरक पडण्याची शक्यता आहे. प्रत्येक वेळेला इथून राष्ट्रवादीला जे जादा मतं मिळत होती, लीड मिळत होतं, ते ह्या वेळेला मिळण्याची शक्यता कमी आहे. पाटण विधानसभा मतदारसंघाला सुपणे तांबे हा जिल्हा परिषद गट जोडलेला आहे. या गावांचा संबंध कराडशी निगडीतता असल्यामुळे जास्त कराडशीच येतो आणि या लोकांची मानसिकता फक्त विधानसभेपुरती पाटणशी जोडलेली असते. तेथील लोक जे म बहुतांश लोक राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचे अशा दोनच पार्ट्यांचे आहेत. शिवसेनेला इथं फारसं फारशी जागा नाही. या जिल्हा परिषद गटातून लोकसभेला काँग्रेस किंवा राष्ट्र काँग्रेसचा उमेदवार असेल तर काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असंच मताधिक्य राहण्याची शक्यता आहे. shambhuraje desai यांचा जो गट आहे तो फक्त विधानसभेपुरताच त्यांना मतदान करेल अशीही शक्यता आहे. गेल्या वेळी लोकसभेची पोटनिवडणूक झाली तेव्हा shambhuraje desai यांना, म्हणजे ते विधानसभा आणि लोकसभा एकाच वेळेला होती, shambhuraje desai यांना जवळपास चौदा हजाराचं लीड तिथं मिळालेलं होतं, म्हणजे ते शिवसेनेचे उमेदवार असून. पण लोकसभेला इथंच राष्ट्रवादीचे उमेदवार shrinivas patil यांना जवळपास अठ्ठावीस हजाराचं लीड मिळालेलं होतं. उदयनराजे यांना पाटण विधानसभा मतदारसंघातून एक्क्याऐंशी हजार मतं मिळाली होती, तर shrinivas patil यांना एक लाख तेरा हजार, म्हणजे जवळपास अठ्ठावीस हजाराचं लीड उदयनराजे यांच्यावर shrinivas patil यांचं होतं. पण इकडे विधानसभेला शंभूराजे हे चौदा हजार मतांनी निवडून आले होते. म्हणजे या विधानसभा मतदारसंघात दोन्ही निवडणुकांसाठी मतदान होताना क्रॉस व्होटिंग झालं आणि त्यात उदयनराजेंना अत्यंत कमी मतं पडली. परंतु ह्या वेळेला परिस्थिती वेगळी आहे असं एकूण एकूण चित्र दिसतंय. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलच्या पाहणीमध्ये आणि त्यांनी केलेल्या संशोधनामध्ये असं आढळून आलंय की यावेळेला वेगवेगळ्या बदलांमुळे, घडामोडींमुळे इथं उदयनराजे आणि shashikant shinde हे समान मतांवर राहतील आणि किंवा shashikant shinde हे पाच दहा हजार मताने पिछाडीवर राहू शकतील. म्हणजे उदयनराजेंना येथे चांगली मतं पडतील असं वातावरण दिसतंय. आपले अंदाज काय आहेत, आपण प्रतिक्रिया व्यक्त करून आम्हाला द्या. धन्यवाद.